किनगाव बुद्रुक गावातील आत्माराम नगरात सिद्धांत वेल्डिंग वर्कशॉपचे मालक उमेश लोहार यांच्या जवळ काम करण्यासाठी आलेल्या दोन ट्रॅक्टरच्या बॅटरी कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्या. हा बॅटरी चोरीचा प्रकार सोमवार दिनांक तीस september रोजी सकाळी निदर्शनास आला. तर या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात तीस september सोमवार रोजी दुपारी एक वाजता अज्ञात चोरट्याविरुद्ध तक्रार देण्यात आली आहे. किनगाव बुद्रुक या गावात आत्माराम नगर आहे. या आत्माराम नगरमध्ये सिद्धांत वेल्डिंग वर्कशॉप हे दुकान आहे. या दुकानाचे मालक उमेश लोहार यांच्या घराच्या बाहेर समाधान साळुंके राहणार कोळनावी व सुरेश काकडे राहणार पारगाव तालुका चोपडा यांनी आपले ट्रॅक्टर लावले होते. सदर ट्रॅक्टरचे वेल्डिंगचे काम होते, ते करायचे होते. दरम्यान मध्यरात्रीनंतर या दोन्ही ट्रॅक्टरमधील बॅटरी कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केल्या. हा प्रकार सकाळी निदर्शनास आला तेव्हा याबाबत yawal पोलीस ठाण्यात ट्रॅक्टर मालक यांनी ट्रॅक्टरच्या धूळमध्ये लावलेल्या बॅटरी चोरी गेल्याची तक्रार दिली आहे. सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह tour and travels, Javed Alam, Goa. तेव्हा विचार कसला करताय, तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.
आता घे. जाऊ ना आता. आता असं चालू थांब ना, मला जाऊ दे ना पुढे. ओके.